नव्हती. याच विचारांमध्ये वृंदावनात फिरत असताना मला अचानक एका स्त्रीच्या खांद्याचा धक्का लागला. मी वागे मागे वळून तिच्याकडे बघण्यापूर्वीच तिने माझा हात धरला होता आणि मला ग्लानी आली. नेमकं काय झालं ते समजलं नाही. मी डोळे बंद केले, किंबहुना ती आपोआप बंद झाली. मी डोळे उघडले तेव्हा मी जे अनुभवलं त्यावर तुमचा विश्वास न बसणं स्वाभाविक आहे. पण ती अकल्पनीय गोष्ट माझ्यासोबत घडली. मी जणू माझ्या भौतिक अस्तित्वाच्या पलीकडे असणाऱ्या एका अवस्थेत प्रवेश केला आणि माझ्यासमोर उभ्या असलेल्या एका स्त्रीला पाहिलं. तिच्या डोळ्यांमध्ये करुणा, प्रेम, सुज्ञता झळकत होती. तिने संधीप्रकाशात तांबूस रंगाचं एक रेशमी वस्त्र परिधान केलं होतं. त्याच्या काठांवर जणू प्रेम आणि भक्तीचा महाकाव्याचा एक एक अध्याय लिहिला गेला होता. तिच्या अलंकारातून जणू विश्वाची अनेक रहस्य चकाकत होती. ही अतिशयोक्ती वाटत असली तरी काही प्रसंगाचं वर्णन करण्यासाठी दुसरी उपमा शोधूनही सापडणार नाही. काही प्रसंगच इतके अद्भुत आणि अकल्पनीय असतात की त्याचं वर्णन आपल्याला अतिशयोक्तीने भरलेलं वाटतं. तिची उपस्थिती ही निर्वि तिची उपस्थिती ही निर्विवादपणे माझ्या कल्पनेतील देवत्वाची अनुभूती होती. मी तिच्यापासून दोन हात दूर उभी होते, तरीही मला तिच्या नावाचा कोमल स्पर्श जाणवत होता. तिने तिचे तरल केस वितळलेल्या चंद्रप्रकाशासारखे खांद्यावरून पाठीवर विसावलेले होते. झुळूक येताच मी कधीही न ऐकलेल्या प्रेमसंगीताच्या तालावर ते केस डुलतही होते. तिच्या केसांमध्ये तिने नाजूक फुलंही अडकवली होती. श्रावणी, श्रावणी, ती तिच्या मधुर आवाजात म्हणाली. तिचे प्रत्येक स्वर जणू प्राचीन मंत्रांच्या प्रतिध्वनीतून विणला गेला होता. आवाजाचा शतकानुशतकांच्या प्रार्थनेनंतर एक स्वाभाविक ओलावा आणि मृदुता यावी असा तिचा आवाज होता.